डोंगा हे पिल्या चल. नमस्कार, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एका गाभण शेळीला गाभण काळामध्ये काय काळजी घ्यायची जेणेकरून तिची पिल्लं चांगले येतील, तिला दूध भरपूर असेल आणि सगळंच काही, तिला काही अडचण येणार नाही आणि वगैरे वगैरे सगळंच काही तुम्हाला आज सांगणार आहे की एका गाभण शेळीची काळजी तुम्ही कशी घ्यायची जेणेकरून ती शेळी एकदम तंदुरुस्त असेल. बाकी अंडे बघा, कुणीकडं पण अंडे देता कोंबड्या कोंबड्या बकऱ्या आता शांत चित्तानं मस्त चरून आलेले आहेत आणि बसलेले आहेत. थोडा टाईम बसतील मग चालले जातील. आता या पाठींची लागवड काही केलेली नाही, तर आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. मित्रांनो, हे बघा, ही आहे आपली पहिलं रूपाठ. गाभण आहे, मस्त आहे. तुम्ही बघू शकता कशी म्हणजे तिनं पोट वगैरे कसं धरलं आहे. म्हणजे याचा अर्थ ती 100% 2 पिल्लं देणार असं तरी मला वाटतंय. एक 99% तर त्याच्यात काही शंका नाही आहे की 2 पिल्ले देणार. आणि हा गड्डा बघा, अजून तर ती एक 1.5 महिना घेईन तरी बी अजून तिचा गड्डा बघा कसा मस्त गड्डा केला आहे आणि जबरदस्त, म्हणजे अशी काही क्वालिटी बनत आहे. याच्यामुळं म्हणतो की 12 महिन्याच्या पाठी होऊन द्या आणि मग लागवड करा. ही झाली आपली गाभण शेळीची काळजी घेण्याची पहिली पद्धत की तिची 12 महिन्याची उस्तोर लागवड करू नये. त्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे शेळ्यांना खुराक वगैरे काही देऊ नये. पहिलरू पाठांना कधीच खुराक द्यायचा नाही मित्रांनो. लागवड होईस्तोवर पहिलरू पाठींना खुराक देऊ नये. जर तुम्हाला कटिंग मार्केटसाठी पाठी बोकड विकायचे असतील तर 100% त्यांना खुराक द्या, पण जोपर्यंत पहिलरू पाठा तुम्हाला जर घरी ब्रीडिंगसाठी ठेवायचा असेल आणि त्या लागत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना खुराक वगैरे काही देऊ नये अशी माझी म्हणणं आहे. आता तुम्ही ह्या पाठी बघू शकता, पोचलेल्या खूप आहेत. आता या कमराच्या अंदाजावरून तुम्हाला माप कळत असेल त्यांचंवालं की पोचलेल्या खूप आहेत. पण कसं असतं, जर पाठीला चरबी आली पिशवीवर, गर्भपिशवीवर जर चरबी आली पाठीला तर पाठ लागवड होण्यासाठी खूप प्रॉब्लेम देते. मग 3-3 वेळेस रिपीट होणार, तुम्ही मग फोन करणार, दादा बकरी गाभण राहत नाही आहे, 3-3 वेळेस रिपीट होते किंवा हीटवर येत नाही आहे, तर असे बरेच प्रॉब्लेम येतात. त्यामुळे पहिलरू पाठांना खुराक वगैरे काही द्यायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, लागवड झाल्यानंतर किंवा लागवडीच्या टायमाला काय काळजी घ्यायची. मित्रांनो, ज्या दिवशी आपण शेळीची लागवड करतो त्या दिवशी लागवड झाल्या झाल्या शेळीचे मागचे 2 पाय वरच्या बाजूने उचलायचे. जसं की बकरी आता अशी वर आल्यानंतर बकरी कशी अशी पुढं अशी घोडा कसा उडी मारतो पुढच्या साईडनं, तसं तिला मागच्या साईडनं उचलायचं, जेणेकरून जे काही सेमन आहे ते सेमन तिच्या जे फिमेल गॅमेटोफाईट राहतं त्याच्यासोबत मेल गॅमेटोफाईट एंगेज झालं पाहिजे, त्यासाठी तिला मागच्या साईडने उचलून धरायचे. हे झालं आपलं एक सायंटिफिक रिझन. त्यानंतर मित्रांनो शेळी आता गाभ राहिली आहे, तुम्हाला समजलं आहे. त्यानंतर तिला जोपर्यंत ती 2-2.5 महिन्याची उमटून पडत नाही मित्रांनो, तोपर्यंत शेळीला खुराक वगैरे काही द्यायचं नाही. आता हे बघा, या दोन्ही पाठी संगच्याच आहे, 2-3 महिन्याचा फरक आहे यांच्यामध्ये, पण तुम्ही समजून घ्या आता यांच्यात बदल किती आहे. ही लागवड झालेली नाही आहे आणि ही लागवड झालेली आहे. पण तुम्हाला सांगतो, जेव्हा ही पाट लागवड होईल ना, तिची क्वालिटी ह्या पाठीपेक्षा 50% जास्त भारी राहणार आहे, कारण ती हिच्यापेक्षा लहानी पण आहे अजून आणि खूप भारी बनणार आहे, कारण तिची क्वालिटी अलग आहे मित्रांनो. तिचे कानं वगैरे तुम्हाला कळत असेल आणि हिची क्वालिटी अलग आहे. तर मग ज्याचं त्याचं वैशिष्ट्य ज्याचे त्याला माहिती असतं. आता तिची अजून कास वगैरे बनलेली नाही, आता ही गाभण आहे, 100% कास बनणार. हा झाला मित्रांनो आपला दुसरा मुद्दा की शेळीला खुराक वगैरे द्यायचा नाही 2-2.5 महिनेपर्यंत, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की बकरी आता गाभण राहिली. बरं, आता हे बघा, अशी चमक मारतीये बकरींना, खालून गड्डा केला आहे वगैरे. तर आता मित्रांनो या गाभण शेळीला तुम्ही खुराक चालू करायचा आहे. सकाळ संध्याकाळ 200 ते 250 ग्रॅम तुम्ही खुराक द्यायचा आहे मित्रांनो. खुराकामध्ये काय देणार आता तुम्ही? खुराकामध्ये तिला मक्काचा जो भरडा असतो, मक्काचा भरडा, आपल्या हरभऱ्याचा भरडा ज्याला चुन्नी म्हणतो आपण ते, सोयाबीनचा भरडा, आणखीन खपरी पेंड, आपला गव्हाचा भरडा, तर असे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्ही खुराक बकऱ्यांना देऊ शकता. मित्रांनो गहू आणि मका हे नॉर्मली तुम्ही यूज करू शकता. कुठपर्यंत यूज करायचा ते सांगतो मित्रांनो. एक 3 महिन्यापासून म्हणजे 2.5 महिन्याची शेळी गाभण राहिली आहे तर तिसऱ्या महिन्यात आहे समजा ती आता, तर तो तिसरा महिना, चौथा महिना, पाचवा महिना असे हे 2.5 महिने आणि जनल्यानंतर 3 महिने तिला खुराक द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा तिचा खुराक बंद करायचा आहे, जेणेकरून तिची झीज तर आता जेवढी डिलिव्हरीमध्ये झालेली असेल ती झीज पूर्ण भरून निघते आणि दूध भरपूर देते. त्यानंतर मित्रांनो बरेच लोक काय करतात की शेळीची कास वाढावा यासाठी आपलं ऑर्डर स्ट्रॉंग किंवा मग वायटाम एच किंवा वेगवेगळे औषधं वापरत असतात, जेणेकरून ती कास अशी भरगच्च आणि मोठी झाली पाहिजे. तर असे कामं तुम्ही करायचे नाही आहे मित्रांनो. कसल्याही प्रकारची कास वाढायचे औषधं पहिलरू पाठींना किंवा कोणत्याही बकरीला द्यायचे नाही आहे, किंवा त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर मित्रांनो आता समजा तुम्ही काय औषध वगैरे दिलं नाही आणि अशा प्रकारचा गड्डा तरीही केला आहे पाठीनं, आता हिला 1.5 महिना अजून बाकी आहे, 1-1.5 महिना जाणायला, तरी बी कास वगैरे मस्त केली. तर म्हणजे जर अशा प्रकारचा असेल तर काय हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो गाभणपणामध्ये जे पिल्लं चांगले येतात ते कधी येतात, जेव्हा तुम्ही गाभण काळामध्ये त्या शेळीची काळजी घेत असतात. तर ती कोणती काळजी घ्यायची मित्रांनो, तिला सर्वप्रथम खुराक द्यायचा, पाणी भरपूर पाजायचं आहे मित्रांनो. सकाळ दुपार संध्याकाळ 3-4 टाईम पाणी पाजायचे शेळ्यांना. आता इथं बघू शकता घमेलं भरलेलंच असतं. कायमस्वरूपी बकऱ्यांना पाणी ठेवायचं. बकऱ्या चरायला गेल्या तरी दिवसभर 2-4 वेळेस पाणी पाजलं जातं, जेणेकरून बकरीला कसल्याही प्रकारची तकलीफ नाही व्हावा आणि उलटण्याचे गाभडण्याचे प्रॉब्लेम नाही व्हावा. त्यासाठी गाभण शेळीला भरपूर प्रमाणात पाणी पाजायचं आहे मित्रांनो. खुराक एक वेळेस नसला तरी चालतो, पण गाभण शेळीला पोटभर खायला आणि खुराक हे दिलाच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आणखीन काय काळजी घ्यायची, पप्पा सांगा बरं, गाभण बकरीची काय काळजी घ्यायला पाहिजे सांगा बरं एखादं, सांगा पटकन. कोणती बी काळजी सांगा एखादी जी गाभण बकरीची घ्यायला पाहिजे आपण. बरं मीच सांगतो मित्रांनो, गाभण शेळ्यांना तुम्ही अशा उताराच्या जागेवर चरायला नेऊ नये, जेणेकरून डिलिव्हरीच्या टायमाला प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्ही गाभण शेळ्याला उताराच्या जागेवर नेले तर त्यांना खूप असे प्रॉब्लेम येत असतात. त्यानंतर मित्रांनो काही लोक म्हणतात गाभण शेळ्या 3-3 वेळेस घरचा बोकड आहे तर 3-3 वेळेस लागतात, नेमकं गाभण आहे का नाही. काही काही वेळेस मित्रांनो 3-4 महिन्याची बकरी गाभण असते तरी पण बोकड लागतो. तर ते कसं असतं मित्रांनो, बोकड कावळा असतो किंवा त्याला थोडीफार अशी नॉलेज नसती, तर त्यामुळे ती लागत असतं. पण मग तुम्ही जर पोटाला हात लावून वगैरे चेक केलं तर तुम्हाला अंदाज येईल की बकरी ही गाभण आहे. आता या आपल्या बकऱ्या बाकीच्या गाभण नाही आहे कोणत्याच, पण ती एक पाट गाभण आहे तर तिच्या अंगावरली एक वेगळी चमक तुम्हाला दिसत असेल बाकीच्या शेळ्यांपेक्षा. आता हे बघा इथं किती शेळ्या बसलेल्या आहे, पण तिच्या अंगावर कशी वेगळी चमक आहे. ही असते मित्रांनो गाभण शेळीची चमक. आता हे बघा पिल्लं वगैरे सोडले आपण. हे झाले मित्रांनो खूप काही असे कारणं. त्यानंतर मित्रांनो शार्कोफेरॉल वेट नावाचं जे औषध असतं ते तुम्ही गाभण शेळीला देऊ शकता. त्यानंतर बरेच काही औषधं असतात ते तुम्ही देऊ शकता. तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करतो आणि ते औषधं वगैरे सांगतो. त्यानंतर मित्रांनो जे तुम्ही म्हणतात की पिल्लं चांगले नाही आले, तर गाभणपणामध्ये काळजी घ्या जेणेकरून तुमचे पिल्लं चांगले येतील. तर औषधं वगैरे काय द्यायची गरज नाही तिला गाभणपणामध्ये, पण कमीत कमी 2 टाईमचा खुराक आणि दिवसभर पोटभर जेवण, हिरवा चारा खूप खूप द्या. वाळेल चारा आता फिरस्तीमध्ये वाळेल आणि हिरवा ते खूप सगळं काही खातच असती, पण तरी हे बघा तिची बहीण आहे, अजून लागवड केली नाही, तर तिच्यापेक्षा हाईट जास्त वाढली, म्हणजे हा फरक पडतो मित्रांनो. आता तिची लागवड आपण काय हाताने केली नव्हती, बोकड होता म्हणून लागले गेली, तर मग असे प्रॉब्लेम होतात बोकड ठेवल्यामुळे, तर ते तुमचा विषय राहिला मित्रांनो. ह्या झाल्या आपल्या गाभण शेळीची घ्यावयाची काळजी. त्यानंतर मित्रांनो, कसल्याही प्रकारची अडचण आली, समजा ताप आली किंवा काय झालं, तर मित्रांनो तुम्ही गोळ्या औषधं वगैरे, समजा बुळकांडी लागली तर गोळ्या ह्युमनच्या यूज करायच्या, जेणेकरून त्यांना डिलिव्हरीमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. किंवा मग एखाद्या डॉक्टरला सल्ला करूनच ते करावं. आणि जर डॉक्टरना बी प्रेग्नेन्सी सेफ गोळ्या औषधं जर दिले नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतात. तेवढ्या गोष्टीवर लक्ष ठेवायचं मित्रांनो. चारायच्या टायमाला उताराच्या जागेवर चारू नये बकऱ्या. अशा आपल्या लेवल जागेवरच सपाटीच्या रानालाच बकऱ्या चारण्याचा प्रयत्न करावा. जास्त पळवायचं नाही मित्रांनो. बकरी शिळी लागल्या लागल्या कधी बी 2-3 दिवस तिला जास्त पळवायचं नाही, जेणेकरून ती शेळी उलटत नाही. मग जर तुम्ही जास्त पळवलं तर शेळी उलटत असते, ही गोष्ट तुम्ही नेहमी ध्यानात ठेवा. ज्या दिवशी लागली त्या दिवशी तरी कमीत कमी 24 तासापर्यंत शेळीला पळवायचं नाही, जेणेकरून एकदा का गॅमेटोफाईट्स एंगेज झाले आणि त्याच्यापासून एक झायगोट बनला, एम्ब्रिओ बनला, तर मग तुम्हाला काय अडचण नाही. पण जोपर्यंत ते दोन्ही अंश मिळत नाही तोपर्यंत तरी कमीत कमी तुम्ही त्या बकरीला एकदम शांत वातावरणात, थंड वातावरणात ठेवायचं आहे. जास्त तिला पळवायचं नाही किंवा थकवायचं नाही, जेणेकरून शेळी ही गाब जाईल. त्यानंतर मित्रांनो अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील गाभण शेळ्यामध्ये तर मला नक्कीच विचारा. दुसऱ्या तिसऱ्या झोप्याच्या बकरीला तुम्ही कायमस्वरूपी खुराक दिला तरी काय हरकत नसते, पण तिची तब्येत पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही वर्षातून 2 वेत घेत असाल तर त्या बकरीला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. पण जर वर्षातून एक वेत घेत असाल आणि कायमस्वरूपी खुराक देत असाल तर त्या बकऱ्यांना चरबी येणे वगैरे हा प्रॉब्लेम होत असतो. तर गाभण जायच्या वेळी तिला मागच्या साईडनं उचलून धरायचं आणि काशीपशी चोळायचं मित्रांनो दर्शिक, जेणेकरून शेळी गाब जाते. बाकी बाय बाय मित्रांनो. तुम्हाला काहीही अडचण आली कसल्याही प्रकारची तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे, आता बी सांगतो 8766931408. कॉल करा, मेसेज करा, काहीही करा. कॉल विचारला नाही तर व्हॉट्सअप मेसेज करून द्या, कारण कॉल भरपूर येत असतात मित्रांनो, एखाद्या वेळेस नाही उचलल्या जात. तर बाकी तुमची मर्जी राहिली मित्रांनो. गाभण शेळीची पुन्हा एकदा 15 सेकंदात सांगून देतो गाभण शेळीची काळजी कशी घ्यावी. मित्रांनो, लागवड झाल्यानंतर पहिले तिला वर उचलायचं, एक दिवसापर्यंत पळून द्यायचं नाही कुणीकडेच. त्यानंतर मित्रांनो तिला 2-2.5 महिन्यापर्यंत कसल्याही प्रकारचा खुराक देऊ नये. 2-2.5 महिन्याच्या नंतर खुराक चालू करायचा आणि जनल्यानंतरही 3 महिने तो खुराक चालू ठेवायचा. खुराकामध्ये तुम्ही कसलाही खुराक, खपरी पेंड, कोणतीही पेंड वापरू शकता, मक्का वापरू शकता, गहू वापरू शकता, हे तुमच्या मनावर राहिलं. बाकी गोळ्या औषधाची तशी काही गरज नसते. कसल्याही प्रकारचं कास वाढायचं किंवा दूध वाढायचं औषध शेळीला देऊ नये. जनल्यानंतर दिलं तर चालतं, ते बी कोणाला तरी चांगल्या डॉक्टरांना विचारूनच द्यावे. स्वतःच्या मनाने यूट्यूब वगैरेवर बघून औषधं देऊ नये किंवा मग त्या माणसाला हेड टू हेड कॉन्टॅक्ट झाल्याशिवाय औषधं देऊ नये, जेणेकरून काय होतं, तुम्ही यूट्यूबवर काही बघतात आणि औषधं देतात. बाकी ह्या अशी काळजी घ्या, बकरं एकदम सुदृढ राहतील, बकरीला दूध भरपूर राहील आणि बकरं बी चांगले राहतील. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. रंधे भैया भेटन तुम्हाला. बाकी बाय बाय, लव you. कोंबड्या बी मित्रांनो, शेळीपालनासोबत कुक्कुटपालन हे बी एक जबरदस्त संकल्पना आहे. आपण पिल्लं काढले होते, ह्या कोंबडीचे पिल्लं आहेत मित्रांनो, ते मागचे बघू शकता कशा प्रकारचे पिल्लं झाले. आता बकरीचे पिल्लं आणि कोंबडीचे पिल्लं संगच निघले होते. तर आता तुम्ही बघू शकता ही कोंबडी आहे आणि हे तिचे पिल्लं. आता तिनं अंडे देऊन आता पुन्हा खुडूक होण्यावर आलेली आहे ती. आणि तिची पिल्लं बघा किती मस्त झाली 4-4 महिन्यात. अजून कोंबडे वाघ द्यायला लागले आणि कोंबड्यासुद्धा आता येतील थोड्या दिवसात अंड्यावर, एक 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 महिन्याभरात. बाकी भेटूया मित्रांनो, बघा तो खतरनाक. Bye bye.